विभागीय संपादक, उपविभागीय संपादक, जिल्हा प्रतिनिधी, तालुका प्रतिनिधी, शहर प्रतिनिधी नेमणूक करणे चालू आहे. तरी इच्छुकांनी संपर्क साधावा. 5000 रुपयामध्ये वायरलेस बूम, ID, नियुक्तीपत्र आणि बॅग मिळेल. त्यासोबतच बॅगवर आपल्या चॅनलचे नाव व लोगो लावून मिळेल. आताच संपर्क करा. Maharashtra Police News 24, मुख्य संपादक आदरणीय स्मिताजी बाबरे, 8459177802, 9511836135. डॉक्टर संजय कुमार मुरुमकर सर, 8830572037.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चिंचोली येथे 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन उत्साहात संपन्न. नमस्कार, मी राम बीडकर. Maharashtra Police News 24मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूयात 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनासंदर्भात. देशभर 78वा स्वातंत्र्य दिन साजरा होत असताना परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यात असणारे छोट्याशा खेडेगावातील जिल्हा परिषद शाळेत सुद्धा तेवढ्याच हर्ष उल्हासामध्ये स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. सर्वप्रथम तिरंगा झेंडा फडकवत तिरंगा झेंड्यास मानवंदना देण्यात आली. त्यानंतर शाळेतील चिमुकल्यांनी यावेळी देशभक्तीपर गीते गाऊन उपस्थित ग्रामस्थांना चांगलेच प्रभावित केले. यानंतर शाळेचे मुख्याध्यापक माळी सर यांनी देशभक्तीपर आपले मनोगत व्यक्त केले. त्यानंतर सहशिक्षक Devkar sir, Bhalerao sir, Rathod sir यांनीही उपस्थितांना मोलाचं मार्गदर्शन यावेळी केलं. डॉक्टर विजय काळे, किशोरभाऊ मोरे, विजय मोरे, राम पाटील, गौतम गंडले, अशोक मोरे, रामेश्वर कोरडे, संतोष येवले, रानबा कोकडे यासह गावातील ज्येष्ठ व श्रेष्ठासहित इतर नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. शेवटी आभार प्रदर्शन भालेराव मॅडम यांनी केले.
त्या देशभक्तांची, त्या क्रांतीवीरांची आठवण करून देतो, ज्या प्रसंगी आपल्या प्राणाची राख रांगोळी करून इंग्रजांचा वार झेलला तर कधी छातीवर इंग्रजांचा गोळीबार झेलला. स्वातंत्र्याच्या भारतभूमीचा स्रोत म्हणत सागरात उडी घेणारे स्वातंत्र्यवीर सावरकर, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आज़ादी दूंगा असे म्हणणारे नेताजी सुभाषचंद्र बोस, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि मी तो मिळवणारच असे म्हणणारे लोकमान्य टिळक, राजगुरू, सुखदेव, भगतसिंग असे कित्येक जवान फासावर जाणाऱ्या भारत मातेचे सुपुत्रांना माझं कोटी कोटी प्रणाम, माझं कोटी कोटी प्रणाम. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. मित्रांनो, आपल्या भारत देशाला 78 वर्ष स्वातंत्र्य मिळून 78 वर्ष झाली तरीही कुंपणानं शेत खाल्लं दाद द्यावी फुलाकडे अशीच अवस्था या देशाची झाली आहे. धर्म, पंथ, जात पात, प्रथा, भेद आणि प्रादेशिक राजकीय पक्ष अशा प्रकारचा कडकडाट म्हणजे कॅन्सरची बिमारी फैलावण्यास राजकर्त्यांनी सुरुवात केली आहे.
परंतु मित्रांनो, राष्ट्रसंत सांगून गेले की गाव हा विश्वाचा नकाशा आहे, कारण गावापासून देशाची आणि देशापासून जगाची पारख करून राष्ट्रसंत हे विश्वशिखर असा महामंत्र जगाला दिला. पण आज देश पातळीवर नव्हे तर जागतिक पातळीवर नजर टाकली की कोरोनासारख्या प्रलयधारी महाभयंकर संकटांचा सामना करण्याऐवजी वैयक्तिक राजकीय स्वार्थ निर्माण केला जातो. परंतु यावर एकच औषध आहे, ते म्हणजे या देशाची राज्यघटना. संविधान लिहिण्याचे कार्य हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केले. यांचे जीवन आपल्या सर्वांसाठी खूपच प्रेरणादायी आहे. जगावं कसं, अन्यायाविरुद्ध लढावं कसं, संघर्षातून घडावं कसं, वादळासमोर उभं राहावं कसं, हे आपल्याला त्यांच्या कृतीतून आपल्यालाच नव्हे तर संपूर्ण जगाला दाखवून दिले. फूलों की कहानी बहारों ने लिख दी, रातों की कहानी सितारों ने लिख दी, हम नहीं किसी के गुलाम क्योंकि हमारी जिंदगी बाबा साहब जी ने लिख दी, बाबा साहब जी ने लिख दी. 15 ऑगस्ट 1947 रोजी मिळालेले स्वातंत्र्य आज 78 वर्षे टिकून आहे, कारण सीमेवर तैनात असलेल्या भारतीय सैनिकांमुळेच आहे. ऊन, वारा, पाऊस याची पर्वा न करता जमीन, आकाश, पाण्यातून खडा पहारा देणारे आपले भारतीय सैनिक कधी देशातील तर कधी देशाबाहेरील शत्रूंशी संघर्ष करीत आहेत. अशा करोडो सैनिकांनी आपले बलिदान दिले. तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाचे गान आहे, भारताची शान आहे, तिरंगा आमचा प्राण आहे. मित्रांनो, आपला भारत देश विश्वविजेता आहे. संशोधन, माहिती तंत्रज्ञान, कृषी, अर्थ, आरोग्य, क्रीडा अशा कित्येक स्पर्धेत भारत हा विश्वविजेता बनण्याच्या वाटेवर आहे. ही प्रगती झाली केवळ राष्ट्रप्रथम या भावनेतून करणाऱ्या करोडो भारतीयांमुळेच. परंतु आपणही या महान देशाचे नागरिक आहोत. आपलीही काही कर्तव्य आपण समजून घ्यायला हवी, जसे सार्वजनिक स्वच्छता बाळगणे, राष्ट्रीय संपत्तीची नासधूस न करणे, भ्रष्टाचाराला बळी न पडणे अशा साध्या वाटणाऱ्या कार्यातून आपण राष्ट्राच्या निर्मितीत हातभार लावित आहोत. शाळा, महाविद्यालय, सरकारी, खाजगी कार्यालय येथून होणाऱ्या वृक्षारोपणासारख्या उपक्रमांतर आपण या देशाचीच नव्हे तर संपूर्ण विश्वाची सेवा करीत आहोत. 15 ऑगस्ट 1947 हा दिवस भारताच्या इतिहासात सुवर्ण अक्षराने कोरला आहे. आपण या स्वातंत्र्याचा श्वास घेतो त्याचे श्रेय त्या क्रांतिकारकांचे, त्या देशपुत्रांचे आहे. आज सलाम आहे त्या वीरांना ज्यांच्यामुळे आज हा दिवस पाहायला मिळाला. ती आई आहे भाग्यशाली जिच्या पोटी जन्मलेल्या वीरांमुळेच हा देश अखंड राहिला. पानी ना हो तो नदियाँ किस काम की, आंसू ना हो तो आंखें किस काम की, दिल ना हो तो धड़कन किस काम की, अगर हम वतन के काम ना आए तो ये जिंदगी किस काम की, तो ये जिंदगी किस काम की.
महाराष्ट्र पोलीस न्यूजसाठी मी राम बीडकर, परभणी.